श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे Swami krupa चॅनलवर स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांतीबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांती हा संपूर्ण भारतात साजरा केला जाणारा सण आहे. दरवर्षी चौदा जानेवारी किंवा पंधरा जानेवारीला हा सण साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी दोन हजार पंचवीस मकर संक्रांतीचा सण कधी आहे आणि गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त कोणता असेल हे आपण आज जाणून घेणार आहोत. वैदिक दिनदर्शिकेनुसार मकर संक्रांती दोन हजार पंचवीस मंगळवारी चौदा जानेवारी रोजी साजरा केला केली जाणार आहे. या दिवशी सूर्यदेव मकर सूर्यदेव सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करणार आहेत. पंचांगानुसार देखील मकर संक्रांतीचा सण चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ ते सायंकाळी पाच पंचेचाळीस वाजेपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावर गंगा स्नान करून जो दान करतो त्याला त्याचे चांगले फळ मिळते. आठ तास बेचाळीस मिनिटे हा पवित्र कालावधी असणार आहे. पवित्र कालावधीचा कालावधी एक तास पंचेचाळीस मिनिटाचा असणार आहे. ज्योतिषी ज्योतिषीशास्त्रानुसार या दोन्ही काळात गंगा स्नान आणि दान करण्याचे खूप फलदायी फलदायी ठरेल असे सांगितले आहे. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीचे पाने टाकून स्नान करणे उत्तम. आंघोळीनंतर नवीन कपडे घालणे. नंतर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करा. त्यामध्ये कुंकू, तांदूळ आणि तीळ मिसळा. सूर्यदेवाच्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. लाल फुले, उदबत्ती, दिवा दिवा नैवेद्य, तिळाचे लाडू, गूळ इत्यादीचा नैवेद्य आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आरोग्य आणि समृद्धी वाढते. सूर्यदेवाची या दिवशी विशेष पूजा केली जाते. सूर्यदेव मकर राशीत प्रवेश केल्यानंतर दिवस मोठे होऊ लागतात. हा सण नवीन पिकाचे आगमनाचेही प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य उत्तरायण होतो, म्हणजेच सूर्य दक्षिणायात दक्षिणायनातून उत्तरायणाकडे जाऊ लागतो, जे सकारात्मक ऊर्जा आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते.
मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी दान आणि पूजेला खूप विशेष असे महत्त्व सांगितलेले आहे. मकर संक्रांतीचा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जाणारा सण आहे. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला साजऱ्या होणाऱ्या मकर संक्रांतीला काळ्या रंगाला महत्त्व खूप महत्त्व आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग खूप शुभ मानला जातो. पण दरवर्षी मकर संक्रांतीला एक कुठला तरी कुठल्या तरी रंगाची साडी किंवा ड्रेस घातला जात नाही. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला मकर संक्रांती देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणे अशुभ मानले जाते. पण त्यापूर्वी यंदा काळ्या रंगाच्या साडीसह कोणत्या रंगाची साडी नेसणे शुभ मानले गेले आहे आपण ते पाहणार आहोत. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरव्या रंगाची साडी, लाल रंगाची साडी, गुलाबी, केशरी रंगाची ह्या चार साड्या खूप नेसणे खूप शुभ आहे. दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांती मकर संक्रांती देवीने पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे. त्यामुळे आपल्याला ह्या वर्षी पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. मकर संक्रांतीला आपण जेव्हा बांगड्या भरतो एक एक डझन म्हणजे जेवढ्या आपण भरतो त्या भरताना आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी अधिक घालायची आहे. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्या देखील घालणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे यंदा नक्की लाखेच्या बांगड्या घाला. अशा प्रकारे आपण मकर संक्रांतीबद्दल माहिती बघितलेली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर Swami krupa चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. श्री स्वामी समर्थ.